एसटी कर्मचाऱ्यांना मार्च महिन्याचा 56 टक्केच पगार मिळणार आहे, तर सुरक्षा रक्षकांनाही 50 टक्केच पगार मिळणार आहे. कारण आहे तुटपुंजा निधी. कर्मचाऱ्यांच्या पगारासाठी 277 कोटींची आवश्यकता असते, पण राज्य सरकारने केवळ 272 कोटीचा निधी महामंडळाला दिलाय. त्यापैकी 40 कोटींचा निधी एसटी बँकेकडे वळवण्यात आलाय आणि त्याचा थेट फटका कर्मचाऱ्यांना बसणार आहे. यावरून एसटी कर्मचारी आता आक्रमक झालेले दिसत आहेत.
जो झारीतला शुक्राचार्य मंत्रालयात बसलाय त्याच्या ऑफिसवरती आंदोलन केलं पाहिजे आणि तशी भूमिका नक्की करू. जर राहिलेला पगार 8-10 दिवसात दिला नाही तर आपण अर्थ खात्याच्या मंत्रालयातल्या कार्यालयावर मोर्चा काढणार म्हणजे काढणार.
एसटी कर्मचाऱ्यांना मार्च महिन्याचा 56 टक्केच पगार मिळणार आहे, तर सुरक्षा रक्षकांनाही 50 टक्केच पगार मिळणार आहे. कारण आहे तुटपुंजा निधी. कर्मचाऱ्यांच्या पगारासाठी 277 कोटींची आवश्यकता असते, पण राज्य सरकारने केवळ 272 कोटीचा निधी महामंडळाला दिलाय. त्यापैकी 40 कोटींचा निधी एसटी बँकेकडे वळवण्यात आलाय आणि त्याचा थेट फटका कर्मचाऱ्यांना बसणार आहे. यावरून एसटी कर्मचारी आता आक्रमक झालेले दिसत आहेत.
जो झारीतला शुक्राचार्य मंत्रालयात बसलाय त्याच्या ऑफिसवरती आंदोलन केलं पाहिजे आणि तशी भूमिका नक्की करू. जर राहिलेला पगार 8-10 दिवसात दिला नाही तर आपण अर्थ खात्याच्या मंत्रालयातल्या कार्यालयावर मोर्चा काढणार म्हणजे काढणार.